नमस्कार मित्रांनो, सोनाजी महाडिक पाटील, हॉटेल न्यू राजवीर टेंभुर्णी, Jagran Gondal mutton thali अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ. यांच्याकडे बघितल्यानंतर, या मूर्तीकडे बघितल्यानंतर तुम्ही ओळखलंच असेल कोण आहेत ते. AN fish market Karad, खूप गाजलेली कंपनी आहे आणि त्याच्या आता खूप शाखा पण व्हायला लागलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपण यांच्यापाशी गेलतो, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. छान म्हणजे ताजे मासे त्यांनी आम्हाला तिथं दिलते. ते ताजे मासे आम्ही घरी पॅक करून आणून खाल्ले. सुंदर छान मासे मिळतात त्यांच्यापाशी. आज आपल्यापाशी भाई आलते जेवणासाठी खास, तर आपण बहीणला विचारू क्वालिटी कशी वाटली भाई आपल्याला?
हे बघा, म्हणतात ना छंद आणि आवड लागतो. त्या माणसाकडे बघितल्यानंतर असं वाटतं की आवड आणि छंद एकाच ठिकाणी आलेला आहे. का तर जेवणामध्ये फापट पसारा काही नाहीये. जे दिलंय ते क्वालिटी, क्वालिटीनी क्वालिटीच दिलंय. खरोखर मी सगळ्यांना आव्हान करेन की जागरण गोंधळ थाळी महाराष्ट्रात फेमस. एकदा मित्रांनो इथे यायला लागतंय आणि आमच्या मित्रांना प्रेम द्यायला लागतंय. असंच येत राहावा आणि खुश राहावा. धन्यवाद.
आणि ह्यांच्या सुद्धा शॉपला तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या. AN fish market Karad.
Karad. धन्यवाद.
धन्यवाद.